मराठी भाषा वाचवा मोहीम. नमस्कार मंडळी, मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, तसेच आपली राज्यभाषा देखील आहे. पण झालंय काय की मॉडर्न होण्याच्या शर्यतीमध्ये आपण आपली मूळ भाषा देखील विसरत चाललो आहे. काही लोकांना मराठी बोलण्याची लाज वाटते आणि काही लोक तर मूळ महाराष्ट्रात जन्माला आले असून त्यांना मराठी वाचता आणि बोलता येत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. ह्या चॅनलच्या माध्यमातून माझा हाच हेतू आहे की सर्वांनी मराठीमध्ये बोलावं, ऐकावं, लिहावं आणि वाचावं. तेव्हाच तर आपण आपली मातृभाषा जिवंत ठेवू शकू आणि त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. तेव्हा माझे सर्वस्व असणाऱ्या तुम्हा रसिक प्रेक्षकांना माझी एकच विनंती आहे, आपल्या मातृभाषेसाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नियमित प्रकाशित होणारे व्हिडिओ बघा आणि ज्यांना मराठी नीट समजत नाही, वाचता येत नाही, बोलता येत नाही, त्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा.